हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. हे आपण नाश्त्यासाठी हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहोत. नाश्त्यासाठी पण चालेल, परत मग टिफिनसाठी तयार केली तरी चालेल, डिनरसाठी पण चालेल. हेल्दी अशी आणि टेस्टी एकदम छान अशी रेसिपी आहे. हे बघा, मी एक टोमॅटो बारीक छोटा चिरून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे, ही कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे आणि ही मेथी आपण एकदम बारीक चिरून घेणार आहोत. तुम्ही त्यात बटाटा पण किसून घालू शकता, कच्चा बटाटा, कोबी, गाजर, बीट वगैरे. असं छान अशी हेल्दी रेसिपी होणार आहे. भरपूर भाज्या घालू शकता तुम्ही. आता का माझ्याकडे होते त्या घातलेल्या आहेत. मी पालक घालू शकता, शेपू घालू शकता. आता मेथी पण चिरून झालेली आहे. एक कांदा घेतलेला आहे छोटा, तो पण एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. तेच तेच आपल्याला नाश्त्याला खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे असं वेगळं काहीतरी. बा कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, माझं सर्व चिरून झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये आपण हे सर्व भाज्या घेऊया. बघा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, मेथी आणि बारीक चिरलेला कांदा. तर पहा, आपण आता कांदा ते सर्व घेतलेलं आहे, सर्व भाज्या आपण घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये हा एक मोठा भाजीचा चमचा आहे, बेसन पीठ घेतलेला आहे आणि रवा दीड चमचा घ्यायचा आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्याच्यामध्ये अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे, हिरवी मिरची घातली आहे, थोडीशी लाल तिखट पण घालूया, थोडीशी हळद घालायची आहे. हा ओवा घेतलेला आहे, असा हाताने क्रश करून घालायचा आहे. ते सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला काही खूप पातळ वगैरे असं करायचं नाहीये.
व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे आपलं. आता पहा, आता हे काय दहा पंधरा मिनटं आपण त्याला असंच भिजत ठेवूया. पाच मिनटं ठेवलं तरी चालेल. पाच मिनटं याला आपण असंच ठेवूया, म्हणजे रवा जरा फुलून येतो आणि याच्यापेक्षा थोडंसं असं दाटपणा येईल. हे पहा, याच्यावर झाकण ठेवून देऊया आणि पाच मिनटं असंच मुरू देऊया. तर हे पहा, आपलं पाच सात आठ मिनटं झालेले आहे. छान असं बघा रवा फुलून आलेला आहे आणि इतपतच घट्ट करायचं आहे. आता आपण याच्यात आहे ना इनो घालू, त्याच्यावर थोडंसं पाणी घालू आणि मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. रुंद बुडाचा पॅन असेल तर त्याच्यावरही घातलं तरी चालेल. आता आपला तवा गरम झालेला आहे आणि हे पण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. पहा, छान असं आता मिक्स झालेलं आहे. तर पहा, आपण आता आहे ना तव्याला तेल लावून घेऊया. त्यावर थोडेसे तीळ घालून घेऊ आणि त्यावर पसरून घ्यायचे. पहा, खूप जाड पण नाही करायचं आणि खूप पातळ पण नाही करायचं. छान असं पसरून घ्यायचंय. वरून पण आपण थोडेसे असे तीळ घालून घेऊया. तिळांनी दिसायला पण छान वाटतं आणि हेल्दी पण आहे. तीळ हे थंडीमध्ये खूप चांगले असतात खाल्लेले. साईडने असं तेल सोडायचे वरून पण. त्याच्यावर आपण आता झाकण ठेवूया आणि एक दीड मिनटं असं झाकून ठेवूया. हे पहा, दीड एक मिनिट झालेलं आहे. आपण आता चेक करूया. हे पहा, छान असे कडा सुटलेले आहेत. पहा, एकदम खमंग असा आपला हा नाश्ता तयार होतो. मुलांना टिफिनला पण तुम्ही हे देऊ शकता. थोडंसं असं तेल टाकूया. हे वरचं सगळं सुकलेलं आहे.
हे पहा, किती छान टेस्टी आणि हेल्दी असं आपली ही रेसिपी. पुन्हा झाकण ठेवूया एक दीड मिनटं. हे पहा, आता झाकण पुन्हा काढून घेऊया. पुन्हा दीड मिनटं ठेवलेलं होतं, दीड दोन मिनिट. हे पहा, किती छान आणि टेस्टी दिसते का नाही आपलं हे. हेल्दी पण आहे. आता वरून आपण त्याला तूप लावून घेऊया. तुपाने ना अजून चव वाढते. दोन्ही बाजूने तूप लावून घ्यायचे. तर पहा, आपली आपली ही रेसिपी झालेली आहे. हेल्दी असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता बाकीचे उरलेले मी असे सर्व बनवून घेते. तर पहा, हे आपलं झालेलं आहे. तर हे पहा, मी हे असं कट करून घेतलेलं आहे. छान असं टोमॅटो सॉस बरोबर किंवा एखाद्या चटणी बरोबर तुम्ही हे खाऊ शकता, दह्याबरोबर किंवा नुसतं तसंही खाल्लं ना तरी पण खूप छान लागतं हे. तर आपली ही रेसिपी तयार झालेली आहे.